आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने इथं जमलेल्या सर्व भुसावळ नागरिकांचं, सर्व लोकांना जयंतीच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो. जळगाव जिल्ह्यामध्ये आंबेडकर जयंती 14 एप्रिलच्या दिवशी जवळपास 500 मिरवणुका जळगाव जिल्हाभरात चालू आहे. सर्वात मोठा मिरवणुका इथं भुसावळ शहरामध्ये आहे. काल रात्री देखील होता. काल रात्री म्हणजे मी अंदाज घेतलेला आहे की 25 एक हजार लोक होते, पण तरी एक किरकोळ घटना देखील झालेली नाहीये की सर्व काही जे कोणी मेंबर्स असतील, ही कमिटीचे मेंबर असतील आणि भुसावळ शहरातले सर्व नागरिकांना जातील. म्हणजे एवढं मोठं, एवढं छोट्या टाउन मध्ये एवढं मोठं जनसमुदाय झालं तरी देखील कोणताही किरकोळ घटना नाहीये. सर्व महिलांना पण कोणताही असं छेडछाडीचं असं किरकोळ घटना देखील नाहीये. आज मी खूप मोठा लोक म्हणजे पूर्ण रोडवर बघितलेलं आहे. सर्व लोकांनी शांततेत पाळतायत आणि पोलिसांचा जे काही किरकोळ सूचना असते ती देखील पाळतायत. त्याच्याबद्दल जळगाव पोलिसांतर्फे आपल्या सर्व लोकांना खूप खूप आभार.